एक सिगरेटमधून कमीत कमी सत्तर पेक्षा जास्त विषारी घटक असतात, जे कॅन्सरला डायरेक्ट आमंत्रण देतात. तर स्मोकिंग म्हणजे सिगरेट किंवा तंबाखू खाणे आणि याचा कॅन्सर याचा काय संबंध आहे, हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार, मी Dr Chirag Bhirud, मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे. मी ज्युपिटर हॉस्पिटल पुणेमध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर आपण सगळ्यात पहिले कॅन्सर म्हणजे काय हे समजून घेऊया. आपल्या शरीरामध्ये अनेक पेशी असतात आणि हे डेली आपल्या शरीरामध्ये डिवाइड होतात, म्हणजे एकचे दोन, दोनचे चार असे मल्टिप्लाय होतात आणि जे खराब पेशी असतात हे आपल्या बॉडीमधनं नष्ट केले जातात. हे आपल्या बॉडीचं रुटीन फंक्शन असतं. हे जे पेशी आहेत या पेशींमध्ये एक डी एन ए असतो जे हे सगळे प्रोसेस रेग्युलेट करतं. धूम्रपान किंवा तंबाखूने काय होतं, तर धूम्रपान किंवा तंबाखूमध्ये जसे आपण बोलले की सत्तरपेक्षा जास्त हानिकारक रसायने आहेत. त्याच्यामधले मेनली जे असतात ते आहे म्हणजे फॉर्मॅल्डिहाइड किंवा कार्बन मोनॉक्साईड, बेन्झीन, टार किंवा निकोटीन हे कॅन्सरकारक असण्यास ठरतात. हे हानिकारक जे केमिकल्स आहेत हे आपल्या बॉडीतल्या डी एन एला डॅमेज करतात, ज्याच्यामुळे आपल्या ज्या बॉडीतल्या पेशी आहेत ह्या अनियंत्रितपणे वाढायला लागतात आणि त्या कॅन्सरमध्ये कन्व्हर्ट होतात. धूम्रपान आणि तंबाखू यांचे सेवन केल्यास आपल्याला कोणकोणत्या कॅन्सरचे रिस्क असते, तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले येते ते आहे फुफ्फुसाचे कॅन्सर, त्याच्यानंतर तोंडाचे किंवा आपल्या स्वरपेटीचे कॅन्सर, त्याच्यानंतर आपल्या अन्ननलिकेचे किंवा जठरचे कॅन्सर, तसेच किडनीचे कॅन्सर आणि आपल्या लघवीची जी पिशवी म्हणजे युरिनरी ब्लॅडर त्यालाही रिस्क असते. तर हे सगळे कॅन्सर्स असतात हे मेनली हे तंबाखू किंवा स्मोकिंग याच्याशी रिलेटेड असतात. तर आपल्याला जर तंबाखू सोडले आपण तर आपली कॅन्सरची रिस्क शून्य होते का, तर नाही. जर आपण आज तंबाखू किंवा सिगरेट याचे सेवन थांबवले तर आपली जी कॅन्सर होण्याची रिस्क आहे ती कमी व्हायला कमीत कमी पाच ते दहा वर्ष लागून जातात. तसेच बाकीचे इफेक्ट्स असतात जसं स्मोकिंग जर आपण थांबवले तर आपल्याला दोन ते तीन आठवड्यात आपल्या फुफ्फुसाची जी कॅपॅसिटी असते ती इम्प्रूव्ह होऊन जाते. तसेच आपले हृदय आहे ते पण थोडं इम्प्रूव्ह होतं. कॅन्सरची रिस्क कमी व्हायला कमीत कमी पाच ते दहा वर्ष लागतात. स्मोकिंग किंवा सिगरेट हे सोडायचे असेल तर आपल्याला काय काय ऑप्शन्स आहेत, तर सगळ्यात पहिले आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे, ज्याच्यामध्ये पहिले आपली काउन्सिलिंग केले जाते आणि तसेच आपल्याला समजवले जाते की आपल्याला स्मोकिंग किंवा तंबाखू याच्याने काय काय रिस्क फॅक्टर्स आहेत. त्याच्यानंतर काही निकोटीनच्या टॅबलेट्स किंवा गम्स अशा गोळ्या असतात जेणेकरून आपल्याला स्मोकिंग सोडण्यात मदत केली जाते. जर तुम्हाला कॅन्सर रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकता, आम्ही तुम्हाला त्याची उत्तरं देऊन देऊ. Thank you.